नुकतीच संपन्न झाली आहे आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी पत्रकार परिषद जी निमंत्रित केली आहे, त्याकरता उपस्थित झाल्याबद्दल पहिल्यांदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आपल्याला कल्पना आहे की बऱ्याच वर्षांनी मंत्रिमंडळाची बैठक ही मराठवाड्यामध्ये होते आणि निश्चितच एक उत्कंठा लोकांच्या मनामध्ये देखील निर्णयांच्या संदर्भात आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय निर्णयांची घोषणा या ठिकाणी करणारच आहेत. मुळातच ही बैठक होत असताना विरोधी पक्षातल्या काही लोकांनी बैठक होऊच नये असा देखील प्रयत्न केला. या बैठकीतनं काय मिळणार असाही प्रयत्न केला. जे स्वतः काहीही करत नाहीत असे लोक केवळ बोट दाखवण्याचं आणि नाव ठेवण्याचं काम करतात. खरं म्हणजे ज्यांनी मागच्या मंत्रिमंडळ बैठकीत काय झालं असा प्रश्न विचारला त्यांना माझा प्रतिप्रश्न आहे की तुम्ही 2.5 वर्षात त्या संदर्भात काही केलं का? पण मला हे सांगताना अतिशय समाधान वाटतंय की 4 ऑक्टोबर 2016ला जी मंत्रिमंडळ बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये एकूण 31 निर्णय घेण्यात आले होते आणि 22 विषय अवगत करण्यात आले होते आणि काही विषयांवर निर्देश झाले होते. या 31 विषयांचा आढावा हा 2017 साली आपण जेव्हा घेतला त्यावेळी 10 विषयांवरची कारवाई पूर्ण झाली होती, 15 विषयांवर कारवाई टप्प्यात होती आणि 6 विषयांवरची कारवाई अपूर्ण होती. आज 2023चा जर आपण विचार केला तर या 31 विषयांपैकी 23 विषय हे पूर्ण झालेले आहेत, 7 विषय हे प्रगतीपथावर आहेत आणि एक विषय हा माननीय उद्धवजींच्या काळात व्यपगत झालेला आहे. विशेषतः या संदर्भात सांगायचं झालं तर निम्न दुधना प्रकल्पाला 2342 कोटीची सुप्रमा दिली होती, त्याच्यावर आता 2542 कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत आणि 16,964 हेक्टर सिंचन क्षमता तयार झालेली आहे. 434 हेक्टरचं भूसंपादन पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि लाभक्षेत्रामध्ये 30,000 हेक्टरपैकी 23,000 हेक्टरचं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. 4 उपसा सिंचन योजना देखील सुरू करण्यात आलेल्या आहेत आणि त्याला आता चौथी सुप्रमा आज मुख्यमंत्री महोदय आता त्या संदर्भातली घोषणा करतील. नांदूर मध्यमेश्वर प्रकल्प 2342 कोटी रुपयाची आपण सुप्रमा दिली होती आणि त्याच्यामध्ये 2164 कोटी रुपये आपण खर्च केलेले आहेत. आणि भाम धरणाचा 75 दलघमी आणि वाकी धरणाचा 75 दलघमी असा 151 दलघमी पाणीसाठा निर्माण केला आहे आणि ज्यातनं 20,500 हेक्टरची सिंचन क्षमता ही ऑलरेडी निर्मित झालेली आहे. बरीच मोठी त्या संदर्भातली माहिती आहे, सगळी देऊन आपला वेळ घेत नाही. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे जलसंधारण आयुक्तालयाची स्थापना करण्याचा निर्णय झाला. 2017मध्ये ती स्थापना करण्यात आली. कृष्णा मराठवाडा प्रकल्प टप्पा 1 पूर्ण करण्यासाठी 4817 कोटी रुपये आपण त्यावेळेस दिले, त्यापैकी 3680 कोटी रुपये खर्च झालेले आहेत आणि आता जवळपास 2726 हेक्टर सिंचन क्षमता ही त्या ठिकाणी तयार होते आहे, झाली आहे. 15 किलोमीटर कालव्याचे काम पूर्ण झाले आहे, 2 पंप हाऊसचं काम पूर्ण झालं आहे. जेऊर निराभीमा बोगद्याचं 37 किलोमीटरचा बोगदा आहे, काम पूर्ण झालं, नोव्हेंबर 22 मध्ये पूर्ण झालं आहे आणि जवळपास 11,727 कोटी रुपयाची आता याला पुढची मान्यता हे नवीन सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा याला देण्यात आलेली आहे. जालना परिसरामध्ये सीड पार्कच्या संदर्भात 75 एकर जागा देण्यात आली, त्याचा DPR शासनाकडे होता, मात्र उद्धव ठाकरेंच्या शासनाने त्या DPRला मान्यता दिली नाही. पुन्हा आपलं नवीन शासन आल्यावर त्या DPRला मान्यता देण्यात आली आणि आता त्याचं काम देखील सुरू होत आहे. सिंचन त्याच्यानंतर वॉटर ग्रीडचं आपण त्यावेळेस मान्यता दिली होती, आपल्याला माहिती आहे. 8 पैकी 7 जिल्ह्यांचे आपण त्याचे टेंडर देखील काढले होते आणि कामही सुरू केलं होतं काही एका एका जिल्ह्याचं. दुर्दैवाने माननीय जे आता प्रश्न विचारतायत त्याच माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारने वॉटर ग्रीडचा खून केला आणि त्याचा मुर्दा पाडला. त्याच्यामुळे आता त्याच्या संदर्भात ते कशाच्या आधारावर प्रश्न विचारतात हे मला माहिती नाही, पण आता आमच्या सरकारने हर घर जलच्या माध्यमातून जे मोदी साहेबांनी पैसे दिले आहेत त्यातनं योजना तर केलीच आहे, पण आता त्याला ॲडिशनल म्हणून आपण केंद्र सरकारला आता वॉटर ग्रीडलाही केंद्र सरकारने मदत करावी असा प्रस्ताव हा ऑलरेडी आपण त्या ठिकाणी पाठवलेला आहे. यासोबत त्यावेळेस घोषित केल्याप्रमाणे जे काही सूक्ष्म सिंचन आहे यामध्ये 337 कोटी रुपयेचा एक कार्यक्रम आणि 50 कोटीचा दुसरा कार्यक्रम हा मराठवाड्यात आपण राबवलेला आहे आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात सूक्ष्म सिंचनाचं काम देखील केलं आहे. काही छोटे छोटे विषयात मी सगळे विषय सांगत नाही. गाई म्हशींचं वाटप असेल, रेशीम कोशाच्या खुल्या बाजारपेठेत रेशीम लागवड त्याला देखील आपण चालना दिली. रसायन तंत्रज्ञान संस्थेसाठी 200 एकर जमीन ती देखील आपण 2017मध्ये दिली. त्यानंतर दुधाळाला लिगो प्रकल्पासाठी परत जमीन द्यायची होती, ती पण आपण त्या कॅबिनेटनंतर त्या ठिकाणी दिली. भूसंपादनाची कारवाई पूर्ण करण्याकरता मराठवाड्यामध्ये उपायुक्त एक पद द्यावं ते देखील आपण त्या ठिकाणी दिलं. त्यानंतर महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या साहित्याचे प्रकाशन, त्याही संदर्भात ते प्रकाशन करून त्याचे खंड देखील उपलब्ध करून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत लोकनेते गोपीनाथराव मुंडे राष्ट्रीय ग्रामविकास संस्थेचा आपण घोषणा केली होती, ती संस्था सुरू झाली. त्याचं काम 2018-19पासनं 4 अभ्यासक्रम त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत. वृक्ष लागवड या संदर्भात काही निर्णय घेतले होते. मराठवाड्यात इको बटालियन तयार करण्यासंदर्भात निर्णय घेतला होता, ती इको बटालियन देखील तयार झालेली आहे. सुमतीबाई सुकळीकर उद्योगिनी सक्षमीकरण योजना, बचत गटांना सवलतीच्या दराने व्याज कर्ज ही देखील योजना सुरू झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात 4 कौटुंबिक न्यायालय हे देखील आपण मान्यतेकरता हायकोर्टला दिलेलं आहे. जागतिक वारसा शहराच्या संदर्भात 2017लाच आपण ठराव केलेला आहे. मत्स्यबीज तुटवडा सर्वंकष तोडग्यासाठी आपण 16-17ला त्याच्यावरचं काम आपण केलेलं आहे आणि 847 मत्स्यजिरे निर्मिती करण्याच्या संदर्भातलं आपण काम त्या ठिकाणी केलं आहे. जात पडताळणी करता मराठवाड्यामध्ये 21 उपअधीक्षकांची पदं निर्माण करण्याचा विषय होता, त्याचीही कारवाई आपण पूर्ण केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कर्करोग रुग्णालयास राज्य कर्करोग संस्थेचा दर्जा आपण देण्याचा घोषणा केली होती, तो दर्जा देखील दिला आहे. 43 कोटी रुपयाचा निधी देखील त्याला केंद्र सरकारने उपलब्ध करून दिलेला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयातील तात्पुरत्या स्वरूपाच्या कार्यरत प्राध्यापकांना दिलासा देण्याचा निर्णय घेतला होता, तीही कारवाई पूर्ण केली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत 13,89,142 घरे मंजूर केली होती, त्यापैकी आता 11,80,363 घरे बांधून तयार झालेली आहेत. नगर बीड परळी वैजनाथ रेल्वे मार्ग याकरता 1010 कोटी रुपयाची पहिले किंमत होती, नंतर ती 4805 कोटीवर गेली. राज्याने आपला हिस्सा 1413 कोटी रुपये तो खर्च केलेला आहे. मध्यंतरी उद्धव ठाकरेजींच्या सरकारने आम्ही राज्याचा हिस्सा देणार नाही अशा प्रकारचा निर्णय घेतला होता, त्यामुळे काम थांबलं होतं. परत शिंदे साहेबांचं सरकार आल्यावर आम्ही आमचा हिस्सा दिला आणि 394 कोटी रुपये दिले. आता पुन्हा 250 कोटी रुपये आपण या ठिकाणी बजेटमध्ये दिलेले आहेत आणि 75% भौतिक प्रगती त्याची आपण केलेली आहे. मोजे कोराडी येथे खाजगीकरणांतर्गत वाहतूक नगर विकसित करण्याकरता त्या ठिकाणी 24 हेक्टर जमीन ही देखील आपण दिली आहे. DPRसाठी फोर्ट्रेस फायनान्शियल सर्व्हिसेस यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात मराठवाड्याच्या
मराठवाड्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत सरकारची 59,000 कोटींची घोषणा आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा. शहरात आयोजित करण्यात आलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत तब्बल 7 वर्षांनी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह सर्वच मंत्री या बैठकीत सहभागी झाले होते. या दरम्यान बैठकीतून मराठवाड्याला काय मिळणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. तर मुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषद संपल्यावर याबाबत माहिती देताना मराठवाड्यासाठी आज सिंचनाबाबत मोठा निर्णय घेतला असल्याचं म्हटलं आहे. एकूण 14,000 कोटींचा निर्णय हा सिंचन प्रकल्पाबाबत घेतला असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. तसंच आजच्या बैठकीत एकूण 59,000 कोटी रुपयांचा निर्णय झाला असून त्यात नदीजोड प्रकल्पाच्या 14,000 कोटीचा समावेश आहे. आजच्या बैठकीबद्दल मोठी चर्चा सुरू होती. मराठवाड्याला न्याय देण्यासाठी आणि ठोस निर्णय घेण्यासाठी ही बैठक झाली. यापूर्वी देखील फडणवीस मुख्यमंत्री असताना ही बैठक झाली होती. राज्यातच नव्हे तर देशात मोठी झेप मराठवाड्याने घेतलेली आहे. अनेक जण म्हणतात फक्त घोषणा होतात, पण आतापर्यंत आमच्या मंत्रिमंडळाने सर्वसामान्यांना डोळ्यासमोर ठेवून निर्णय घेतले असल्याचं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. फडणवीस यांची प्रतिक्रिया आहे. बऱ्याच वर्षांनी मराठवाड्यात मंत्रिमंडळाची बैठक होतीये. दरम्यान ही बैठक होऊच नये यासाठी विरोधकांनी प्रयत्न केले होते. मागील बैठकीत आम्ही 31 निर्णय घेतले होते. 2017मध्ये यातले 10 विषय मार्गी लागले आहेत, तर आज घडीला 23 विषय मार्गी लागले आहेत. 7 विषय हे प्रगतीपथावर असल्याचं फडणवीस म्हणाले. तर महाविकास आघाडी सरकारने त्यांच्या 2.5 वर्षाच्या काळात काय केलं असा प्रश्न देखील फडणवीसांनी यावेळेस उपस्थित केलेला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीआधीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मोठा निर्णय. शहरानंतर आता जिल्ह्यांचीही नावं बदलली आहेत. छत्रपती संभाजीनगरात आज महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आहे. सकाळी 11 वाजता या बैठकीला सुरुवात झाली आणि बैठकीत राज्य सरकारने औरंगाबाद आणि उस्मानाबाद शहरांचं आता दोन्ही जिल्ह्यांची नावं बदलण्याचा निर्णय घोषित केलेला आहे. औरंगाबाद शहरानंतर आता जिल्ह्यांचं नाव छत्रपती संभाजीनगर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव बदलून धाराशिव करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लवकरच घोषणा करणार आहेत. विशेष बाब म्हणजे मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुरू असलेल्या सुनावणी दरम्यान राज्य सरकारने आलेल्या आक्षेपांची पडताळणी झालेली नाही. मराठवाड्यासाठी अनेक मोठ्या घोषणा होण्याची शक्यता होती, तशा घोषणा देखील करण्यात आलेल्या आहेत. मात्र या बैठकीआधीच एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. औरंगाबादचं नाव औरंगाबाद आणि उस्मानाबादचं नाव उस्मानाबाद जिल्हा असंच ठेवायचं ठरवलं होतं, परंतु सरकारने राजपत्र प्रकाशित काढून दोन्ही जिल्ह्यांचं नाव बदललेले आहे. त्यामुळे इथून पुढे उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव धाराशिव आणि औरंगाबाद जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर असणार आहे.
दरम्यान तब्बल 7 वर्षाच्या कालखंडानंतर मराठवाड्यात मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे. मराठवाड्याला मुक्तीसंग्राम दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त राज्य सरकारकडून मोठ्या घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात होती. तशा घोषणांचा पाऊस आज मराठवाड्यात पडलेला आहे. मराठवाड्यासाठी सिंचन, शेती, आरोग्य, शिक्षण, दळणवळण आणि उद्योगासाठी 40,000 कोटींच्या पॅकेजचं गिफ्ट हे देण्याची शक्यता होती, मात्र जास्त मिळालेले आहेत, जास्त घोषणा झालेल्या आहेत. मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मंत्रिमंडळाची स्मार्ट सिटी कार्यालयात बैठक झालेली आहे. त्यामुळे प्रशासनाने स्मार्ट सिटी कार्यालयाचा ताबा घेतलेला आहे. सीईओंचे दालन मुख्यमंत्र्यांसाठी देण्यात आलेलं आहे. तसंच उपमुख्यमंत्र्यांसाठी देखील स्वतंत्र दालनांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. संपूर्ण स्मार्ट सिटी कार्यालयाला कॉर्पोरेट लुक देण्यात आलेला आहे. कार्यालयातील खुल्या जागेत पॉश असे सोफे लावण्यात आलेले आहेत. संपूर्ण कार्यालय वातानुकूलित करण्यात आलेलं आहे. मराठवाड्याच्या विकासाच्या अनुषंगाने यापूर्वी मंत्रिमंडळाच्या बैठका विभागीय आयुक्त कार्यालयात घेतल्या जात होत्या, पण यावेळी स्मार्ट सिटी कार्यालयात ही बैठक झालेली आहे. आणि त्यामुळे गेल्या 8 दिवसांपासून जिल्हाधिकारी अस्तिक कुमार पांडे, महापालिकेचे प्रशासक तर स्मार्ट सिटीचे CEO जी श्रीकांत, जिल्हा परिषदेचे CEO विकास मीना हे नियोजन करत आहेत. 2 दिवसांपूर्वीच स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांना दालनं रिकामी करण्याच्या सूचना करण्यात आल्या होत्या. अधिकाऱ्यांच्या दालनांचा वापर मंत्री व अधिकाऱ्यांसाठी केला जातोय, तर मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांसाठी CEO, उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसाठी दालनं वापरली जाणार आहेत. कार्यालयातील खुल्या जागेत एसीची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. तर मंडळी, आज मराठवाड्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत सरकारची 59,000 कोटी रुपयांची घोषणा करण्यात आलेली आहे.